Jai shri ram. नमस्कार भाविक श्रोते हो. तर आपल्या हनुमंतरायांनी रामराया आणि सर्वांना लंकेत घडलेली सर्व हकीकत सांगितली. आणि पुढे हनुमंतराय म्हणाले, रामराया, आपण दिलेली मुद्रिका मी सीतामातेला दिली आणि सीतामातेने हा चुडामणी आपल्याला देण्यासाठी दिला आहे. आणि सीतामातेने मला तुमच्या दोघांमधील एक गुह्य अशी कथा सांगितली, काक अक्षाची कथा, जी फक्त तुम्हाला आणि मातेलाच माहीत आहे. हे सर्व ऐकून आणि सीतेचा चुडामणी पाहून रामप्रभू भावविभोर झाले. रामप्रभू म्हणाले, हनुमंता, तू हे जे कार्य केले आहेस ते कार्य करण्यास ह्या भूतलावर तुझ्या एवढा सक्षम दुसरा कोणीही नाही. हा महासागर ओलांडण्याची शक्ती फक्त गरुड, वायू आणि हनुमंता तुझ्यातच आहे. अरे हनुमंता, ज्या रावणाच्या लंकापुरीवर आक्रमण करणे हे देव, दानव, यक्ष, गंधर्व, नाग यांना देखील अशक्य आहे. कारण लंकापुरी ही रावणाच्या अधिपत्याखाली अत्यंत सुरक्षित आहे. त्या लंकापुरीत तू प्रवेश केलास, सीतेचा शोध लावलास आणि त्या रावणाची लंका जाळून तू सुरक्षितपणे परत आलास. खरोखरच हनुमंता, तू धन्य आहेस. हनुमंता, तू माझ्यावर खूप उपकार केले आहेस. मी तुला काय देऊ? तुझ्या ह्या उपकारातून मुक्त होण्यासाठी मी तुला काय देऊ? अरे, हे पंचप्राण जरी तुझ्यावरून ओवाळून टाकले तरी तुझ्या ऋणातून मुक्त होणे शक्य नाही रे. तुझे कार्य एवढे मोठे आहे की त्याचे सर कशालाच नाही. रामप्रभू अक्षरशः गहिवरले हो. आणि तेव्हा हनुमंतराय म्हणाले, देवा, मला काही नको, पंचप्राण ओवाळून टाकू नका व उतराईही होऊ नका. फक्त माझी एकच इच्छा आहे देवा, रामराया, माझ्या हृदयात, माझ्या अंतःकरणात, माझ्या रोम रोमात तुम्ही असावे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि रामराया म्हणाले, तथास्तु. आणि रामरायांनी हनुमंतरायांना वरदान दिले की मी तुझ्या हृदयात राहीन आणि तू चिरंजीव होशील. रामराया हे हनुमंतरायांच्या हृदयात आहे. जेव्हा रामराया आणि सर्वजण रावणाचा वध करून परत अयोध्येत आले तेव्हा रामरायांनी सर्वांना काही ना काही भेटवस्तू दिल्या. आणि तेव्हा सीतामातेने हनुमंतरायांना आपल्या गळ्यातील मोत्याची माळा दिली. आणि तेव्हा हनुमंतराय त्या माळेतील प्रत्येक मोती फोडून बघू लागले हो. तेव्हा त्यांना विचारले, हे तुम्ही काय करत आहात, का ते मोती फोडत आहात? तेव्हा हनुमंतराय म्हणाले की ह्या मोत्यांमध्ये माझे प्रभू श्रीराम आहेत का मी बघत आहे. तेव्हा त्यांना विचारले गेले की तुमच्यात आहे का प्रभू श्रीराम? आणि तेव्हा हनुमंतरायांनी आपली छाती फाडून दाखवली आणि त्यांच्या हृदयात प्रभू श्रीराम आणि सीता विराजमान होते हो.
तर प्रभू श्री रामरायांनी हनुमंतरायांना अगदी गाढ आलिंगन दिले, मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयाशी घट्ट धरले आणि नंतर रामराया विचारमग्न झाले. तेव्हा सुग्रीवाने रामप्रभूंना विचारले, आपण कोणता विचार करत आहात? तेव्हा रामप्रभू म्हणाले की हनुमंताने सीतेचा शोध तर उत्तम प्रकारे केला आहे, पण आता हा भला मोठा समुद्र पार कसा करायचा आणि एवढी मोठी वानरसेना घेऊन लंकेत कसा प्रवेश करायचा याचा मी विचार करत आहे. तेव्हा सुग्रीवाने रामप्रभूंचा उत्साह वाढवला. सुग्रीव म्हणाले, रामराया, आपण असा काहीतरी उपाय सांगा की ज्यामुळे ह्या समुद्रावर सेतू बांधून आपण सर्वजण त्या रावणाच्या लंकेत पोहोचू आणि त्या रावणाचा वध करून सीतामातेला परत घेऊन येऊ. सुग्रीवाचे हे उत्साहपूर्ण बोलणे ऐकून रामप्रभू प्रसन्न झाले आणि रामप्रभूंनी हनुमंतरायांना विचारले, हनुमंता, तू लंकेत प्रत्यक्ष जाऊन आलायस, तेव्हा त्या लंकापुरीचे सविस्तर वर्णन तू मला सांग. ह्या लंकेची सुरक्षा व्यवस्था कशी आहे? लंकेत प्रवेश करण्यासाठी किती दरवाजे आहेत? त्या दरवाजांवर रावणाने कशा पद्धतीने सुरक्षेची व्यवस्था केली आहे? या सर्व गोष्टींचे सविस्तर वर्णन करून सांग. आणि हनुमंतरायांनी सविस्तर वर्णन करून सांगितले. हनुमंतराय म्हणाले, रामराया, लंकापुरीच्या चार बाजूला चार मोठमोठे दरवाजे आहेत. ते प्रचंड मोठे अवाढव्य लांब रुंद असे दरवाजे आहेत आणि त्या अवाढव्य दरवाजांवर अनेक तोफा बसवलेल्या आहेत आणि त्या तोफांच्याद्वारे मोठमोठी दगडे, बाण ह्यांचा वर्षाव शत्रूवर करण्यात येतो आणि शत्रूला लंकेच्या दिशेने आक्रमण करण्यापासून रोखले जाते. त्याचप्रमाणे चार चार हात लांब अशा गदा, ज्या लोखंडी काट्यांनी युक्त आहेत, अशा शेकडो गदा त्या दरवाजांवर लावलेल्या आहेत. लंकापुरीच्या चारही बाजूंना सोने, हिरे, मोत्यांनी बनवलेली भरभक्कम सुरक्षा भिंत आहे, जी 25 फूट उंच आहे. जी भिंत तोडणे खूपच कठीण आहे आणि त्या भिंतीच्या चारही बाजूंनी खोल खोल खंदक आहेत, ज्यात थंडगार पाणी आहे आणि त्या पाण्यात मोठमोठ्याला मगरी व मासे आहेत. त्या खंदकांवर पूल बांधले आहेत, पण त्या पुलावर अशी योजना केली आहे की त्या पुलावरून शत्रू येताना दिसले की ते पूल खाली पाडतात आणि मग शत्रू खाली मगरींनी युक्त असलेल्या पाण्यात पडतात. रामराया, लंकापुरी अतिशय सुंदर आहे, पण आणि ह्या लंकेच्या पूर्वद्वारावर 10,000 राक्षस हातात शूल धारण करून लंकेचे रक्षण करतात. दक्षिण द्वारावर 1 लाख राक्षस योद्धा आहेत.
पश्चिम द्वारावर 10 लाख राक्षस ढाल तलवार घेऊन लंकेचे रक्षण करत आहेत आणि उत्तर द्वारावर 10 करोड अत्यंत पराक्रमी राक्षस लंकेचे रक्षण करत आहेत आणि लंकेच्या मध्यभागी शतसहस्त्र अत्यंत पराक्रमी राक्षस आहेत. परंतु रामराया, मी तेथील अनेक द्वारांना तोडले आहे, लंका जाळून टाकली आहे आणि अनेक राक्षसांना ठार केले आहे. रामराया, एकदा का आपण हा समुद्र पार केला की अंगद, सुग्रीव, जांबुवंत, नल, नील ह्यासारख्या अत्यंत पराक्रमी वानरांना लंकेवर विजय प्राप्त करणे अगदी सहज शक्य आहे. म्हणून रामराया, आपण योग्य मुहूर्त बघून सैन्याला युद्धासाठी प्रस्थान करण्याची आज्ञा द्या आणि आपली ही वानर सेना रावणाच्या महापुरी लंकेला उद्ध्वस्त करून सीतामातेला परत इथे घेऊन येतील ह्याची मला पूर्ण खात्री आहे. आणि रामरायाने सुग्रीवाला सांगितले, सुग्रीवा, आपण विजय मुहूर्तावर प्रस्थानाची तयारी सुरू करूया. दिवसाच्या दुपारच्या अभिजित मुहूर्त जो असतो ना, त्यालाच विजय मुहूर्त असे म्हणतात आणि हा मुहूर्त यात्रा करण्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो. म्हणून ह्या विजय नावाच्या मुहूर्तावर आपली यात्रा सुरू करणे योग्य होईल. रामराया म्हणाले, आज उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे, उद्या चंद्राचा हस्त नक्षत्राबरोबर योग होत आहे. म्हणून सुग्रीवा, आपण आजच सर्व सेनेसहित यात्रेला सुरुवात करूया. आणि रामप्रभू लंकेवर स्वारी करण्यासाठी आपली सर्व वानरसेना घेऊन निघाले आहेत. बोला Jai shri ram. आणि अतिशय विशाल अशी ती वानरसेना अत्यंत उत्साहाने दिवस रात्र चालत होती. हनुमानजींच्या खांद्यावर प्रभू श्रीराम बसले होते, तर अंगदच्या खांद्यावर लक्ष्मण बसले होते. आणि अशी ही प्रभू रामचंद्रांची अत्यंत पराक्रमी वानरसेना अत्यंत उत्साहात श्रीलंकेच्या दिशेने रावणाचा पराभव करून सीतामातेला परत आणण्याच्या इच्छेने निघालेली आहे. आणि रामप्रभू आपल्या सेनेसह सह्याद्री पर्वत पार करून महेंद्र पर्वतावर आले आहेत आणि तिथून महेंद्र पर्वताच्या समीप असणाऱ्या सागर तीरावर येऊन बसले आहेत. प्रभू श्री रामचंद्रांनी सर्व वानरसेनेला समुद्रकिनारी थांबण्यास सांगितले आणि आता हा समुद्र कसा पार करायचा आणि हा समुद्र पार करण्यासाठी ह्या समुद्रावर सेतू कसा बांधावा ह्या गोष्टीची चर्चा सुरू झाली हो. आणि तिथे रावणाने लंकेमध्ये सभा घ्यायला सुरुवात केली होती, कारण हनुमंतरायांनी एकट्याने सर्वांचे खच्चीकरण केले होते. सगळे राक्षस अस्वस्थ झाले होते. एक वानर आले आणि त्याने हजारो राक्षसांना मारले. असे जर 18 पद्म वानर आले तर आपले काय होईल ह्या विचाराने सर्व राक्षस हादरून गेले होते हो. सर्व राक्षस मनातून घाबरले होते आणि म्हणून रावणाने ही सभा घेतली होती. आणि त्या सभेमध्ये रावणाने सर्व राक्षसांना धीर दिला. त्यांना सांगितले, तुम्ही घाबरू नका. या लंकेमध्ये राम आला किंवा कोट्यावधी वानर आले तरी शेवटी विजय आपलाच होईल, म्हणून तुम्ही घाबरू नका. आपल्याला त्यांचा मुकाबला करावाच लागेल, म्हणून आपल्याला गाफील राहून चालणार नाही. तेव्हा त्या राक्षसांना धीर आला आणि एक एक राक्षस उभा राहून रावणाची स्तुती करू लागला. एक जण म्हणाला, लंका अजिंक्य आहे, आपले तट अभेद्य आहेत, कडेकोट बंदोबस्त आहे, शस्त्रास्त्रे व दारुगोळा विपुल आहे आपल्याकडे, म्हणून आपणच निश्चिंत जिंकणार, काळजी करू नका. अशा मोठमोठ्या बाता मारू लागले. रावणाचा शूर सेनापती प्रहस्त म्हणाला, हनुमान नावाचे ते वानर जेव्हा आले तेव्हा मी बेसावध होतो, नाहीतर अशा वानराची चेष्टा चालूच दिली नसती. त्यानंतर दुर्मुख नावाचा दैत्य म्हणाला, बरोबर आहे, त्याच काळात मी माझ्या लेकीकडे गेलो होतो, नाहीतर मी तेव्हाच त्या वानराचा वध केला असता. अशा प्रकारे ते सर्व दैत्य जे तोंडाला येईल ते बडबडू लागले. वज्रदंष्ट्र नावाचा एक दैत्य म्हणाला, हां, त्या वानराला काय घाबरायचे, मी तर हनुमंत, राम, लक्ष्मण सर्वांनाच ठार करणार आहे. तुम्ही चिंता करू नका महाराज, आपण शक्तिशाली आहोत. त्या सर्व राक्षसांचे अशा प्रकारे बोलणे सुरू होते, कारण त्या सर्व राक्षसांचे आतून मनोधैर्य खचलेले होते आणि तरीही खोटा आव आणून ते बोलत होते आणि म्हणूनच अशा प्रकारे निरर्थक बडबड करत होते. हे सगळे बिभीषणाने ऐकले व तो म्हणाला, राक्षसांनो, सत्यस्थिती काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. खोटी फुशारकी मारू नका. राम, लक्ष्मण, सुग्रीव, हनुमंत सर्व एकापेक्षा एक पराक्रमी वीर आहेत. अरे, ह्या रामांनी खर दूषणसह 14,000 राक्षसांना ठार केले आहे. या रामांनी ताटकाचा वध केला, सुबाहूचा वध केला, विराटचा वध केला, कबंधचा वध केला. या रामाने विश्वामित्र ऋषींच्या यज्ञाच्या रक्षणाच्या वेळी 20 कोटी राक्षस ठार केले. रामाला सामान्य मानू नका. आणि हनुमंताचा पराक्रम तर तुम्ही स्वतः पाहिला आहे, अनुभवला आहे. एका हनुमंतांनी हजारो राक्षसांना ठार केले. ह्या सर्व गोष्टींचा विचार करा आणि असे 18 पद्म वानर आले तर आपले काय होईल या गोष्टीचा तुम्ही विचार करा. तेव्हा हे सर्व बिभीषणाचे बोलणे ऐकून रावण चिडला. तो म्हणाला, बिभीषणा, तू माझ्या सैन्याचे मनोबल खच्ची करू नको. आम्ही समर्थ आहोत, आम्ही शक्तिशाली आहोत. आणि बिभीषण आणि रावणाचे खूप वाद झाले आणि असे भांडण सुरू असतानाच संतापलेल्या रावणाने बिभीषणाला लाथ मारली. बिभीषण खाली पडला आणि रावणाने त्याला मारण्यासाठी तलवार काढली आणि आता बिभीषणाला मारणारच इतक्यात प्रहस्तने, रावणाच्या सेनापतीने रावणाचा हात धरला. पण रावणाने बिभीषणाला हद्दपार केले आणि बिभीषणाला हद्दपार केल्यावर बिभीषणाबरोबर अजून 4 जण निघाले आणि ते सर्वजण रामप्रभूंना शरण आले हो. आणि बिभीषणाला आपल्या सैन्यात घ्यावे किंवा घेऊ नये याविषयी रामप्रभूंनी सर्वांशी चर्चा सुरू केली. सुग्रीव, हनुमंत, जामवंत, नल, नील ह्या सर्व जणांशी चर्चा सुरू झाली आणि चर्चेमध्ये असा विषय निघाला की शत्रूचा भाऊ म्हणजे शत्रूच, मग त्याच्यावर विश्वास कसा ठेवायचा?
हे मायावी राक्षस आहेत, तेव्हा हेर पाठवून आपण त्यांची खरी माहिती घ्यावी असे सर्वजण म्हणू लागले. तेव्हा रामप्रभू म्हणाले, हेर पाठवण्याची काय आवश्यकता आहे? आपले हनुमंतराय तिथे गेले होते ना, हनुमंतरायांनाच विचारूया आपण, कारण हनुमंतराय तिथे खूप दिवस राहिले होते, आपण त्यांनाच विचारूया. आणि जेव्हा हनुमंतांना विचारले तेव्हा ते म्हणाले, बिभीषण अत्यंत सात्विक वृत्तीचा आहे, सदाचारी आहे, त्याचे आणि रावणाचे अजिबात पटत नाही. ज्या वेळेस मला ठार मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा बिभीषण एकटाच होता ज्याने सांगितले की दूताला ठार करू नये, हे योग्य नाही. रावण हा दुष्ट, दुराचारी, दुर्गुणी आहे, तर बिभीषण हा सात्विक आणि सदाचारी आहे. मी जेव्हा लंकेत प्रथमच गेलो तेव्हाही बिभीषणाचे नामस्मरण चिंतन सुरू होते आणि म्हणून हेर पाठवण्याची गरज नाही. नक्कीच रावणाने धक्के मारून बिभीषणाला हाकलले असणार. तेव्हा आमचे रामप्रभू म्हणाले, हे पहा, हा बिभीषण आपल्याकडे दया मागतोय आणि अशा समयी दया करणे हा आपला धर्म आहे. दया परमो धर्म हा. आणि आता बिभीषणाला रामप्रभूंनी आपल्या सैन्यात घेतले आहे आणि बिभीषणाला अत्यंत आनंद झालेला आहे. प्रभू श्रीराम बिभीषणाला म्हणाले, बिभीषणा, आता तू रावणाच्या सैन्याची सर्व माहिती आम्हाला सांग, रावणाच्या सैन्यबलाची सर्व माहिती सांग. तेव्हा बिभीषणाने सांगितले, रामराया, ब्रह्मदेवांच्या वरदानाने रावण मनुष्य सोडून बाकी सर्व देव, दानव, गंधर्व, यक्ष, नाग ह्या सर्वांपासून अवध्य आहे. रावणापेक्षा लहान आणि माझ्यापेक्षा मोठा माझा भाऊ कुंभकर्ण हा महातेजस्वी व पराक्रमी आहे. युद्धभूमीवर कुंभकर्ण हा इंद्रासमान बलशाली आहे. रावणाचा पुत्र इंद्रजीत, सेनापती प्रहस्त, महोदर, महापार्श्व, अकंपन हे सर्वजण महान योद्धा आहेत. तसेच इच्छानुसार रूप धारण करणारे 10 सहस्त्र कोटी राक्षस रावणाच्या सेनेत आहेत. प्रभू श्री रामरायांनी अत्यंत लक्षपूर्वक बिभीषणाचे म्हणणे ऐकले आणि त्यांनी बिभीषणाला सांगितले, बिभीषणा, रावणाचा वध करून मी तुला लंकेचा राजा नक्कीच बनवणार आहे, हा माझा तुला शब्द आहे. त्यानंतर मग सर्वांची चर्चा सुरू झाली की हा 100 योजन समुद्र कसा पार करावा. आणि चर्चा सुरू असताना बिभीषण म्हणाला, प्रथम आपण समुद्राची पूजा करूया, समुद्राला विनंती करूया. आणि रामरायांनी समुद्राजवळ पूल बांधण्यासाठी विनंती केली. रामराया समुद्राच्या तीरावर 3 दिवस समुद्राची विनंती करत होते, समुद्राची उपासना करत होते. पण 3 दिवस झाले तरी समुद्रदेवांनी काही रामरायांना दर्शन दिले नाही. आणि आता रामरायांना अत्यंत क्रोध आला आणि ते लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, ह्या समुद्राला अत्यंत अहंकार निर्माण झाला आहे. आज ह्या समुद्राचा अहंकार मी ह्या समुद्राचे पाणी संपूर्ण नष्ट करून नाहीसा करतो. असे म्हणून प्रभू श्री रामरायांनी आपल्या धनुष्याची प्रत्यंचा खेचून त्यावर ब्रह्मास्त्राने अभिमंत्रित केलेला बाण लावला हो.
संपूर्ण सृष्टीच भयभीत झाली हो. आणि तेव्हा मग प्रत्यक्ष समुद्रदेव तिथे प्रकट झाले आणि त्यांनी रामप्रभूंना नमस्कार केला आणि त्यांची क्षमा मागितली. आणि त्यांनी रामप्रभूंना सांगितले की तुमच्या सैन्यात असलेले नल आणि नील हे विश्वकर्माचे पुत्र आहेत व त्यांना त्यांच्या पित्याने वर दिला आहे की तुम्ही माझ्यासारखेच शिल्पकलामध्ये निपुण व्हाल, म्हणून तुम्ही नल आणि नील याच्या मदतीने पाण्यावर पूल बांधा. तुम्ही त्याच्या मदतीने पाण्यावर दगड टाका, मी माझ्या छातीवर ते दगड घेईन, ते दगड पाण्यात बुडणार नाहीत तर तरंगू लागतील. तसेच माझ्यामध्ये असलेल्या मगरी, मोठमोठाले मासे ह्यापासून तुमच्या सैन्याला मुळीच धोका होणार नाही, असे अभिर्वचन समुद्राने दिले. आणि प्रभू श्री रामचंद्र म्हणाले की एकदा मी धनुष्याला बाण लावल्यानंतर तो मला परत घेता येत नाही, मग आता हा बाण कुठे सोडू? तेव्हा समुद्राने त्याच्या उत्तर दिशेला असलेल्या स्थानी बाण सोडण्यास सांगितले, जे स्थान आज मरुभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. समुद्राने रामरायांना अभिर्वचन दिल्यानंतर रामरायांनी पूल बांधण्यास सुरुवात करण्यापूर्वी प्रभू रामरायांनी तिथे महादेवांचे शिवलिंग बनवून त्याचे पूजन केले, जे आपण रामेश्वर म्हणून आज ते प्रसिद्ध स्थान आहे. आणि रामेश्वराचे पूजन केले रामरायांनी. आणि रामेश्वराचे पूजन केल्यानंतर रामप्रभूंनी रावणाची लंका जिंकल्यानंतर लंकेचा राजा बिभीषणच होईल असे वचन बिभीषणाला दिले होते, म्हणून बिभीषणाला त्या ठिकाणी समुद्राच्या पाण्याने अभिषेक केला आणि समुद्राच्या पाण्याने अभिषेक करून बिभीषणाला वाळूची लंका दिली हो. आणि मग सेतू बांधायला सुरुवात झाली आणि 5 दिवसांमध्ये 100 योजन समुद्र बांधला. पहिल्या दिवशी 14 योजन लांब पूल बनवला, दुसऱ्या दिवशी 20 योजन लांब पूल बनवला, तिसऱ्या दिवशी 21 योजन लांब पूल बनवला, चौथ्या दिवशी 22 योजन लांब पूल बनवला आणि पाचव्या दिवशी 23 योजन लांब पूल बनवला. अशा प्रकारे 5 दिवसांमध्ये 100 योजन पूल तयार झाला. अहो, ते अवाढव्य असे वानर मोठमोठी झाडे तोडून आणत होते, समुद्रात टाकत होते, मोठमोठ्याला शिळा उचलून आणत होते, समुद्रात टाकत होते आणि त्याबरोबर समुद्राचे पाणी उंचच उंच उडत होते हो. आणि अशा प्रकारे ते वानर मोठमोठ्याला शिळा घेऊन आले, झाडं घेऊन आले आणि अशा प्रकारे तो पूल तयार झाला. आता इथे नल आणि नील यांच्याबद्दल अजूनही एक कथा सांगतात की नल आणि नील हे बालवयात त्यांच्या अत्यंत वात्रट होते. ते काय करत असत तर ऋषी जे आपले तप करत असत, पूजा अर्चा करत असत, तेव्हा त्या ऋषींचे सर्व पूजेचे सामान घेऊन ते समुद्रात नेऊन टाकत असत. आणि तेव्हा मग ऋषीने त्यांच्या त्रासाला कंटाळून नल आणि नील यांना शाप दिला की तुम्ही समुद्रात टाकलेली कुठलीही वस्तू बुडणार नाही, ती तरंगेल.
तर त्याप्रमाणे हे ज्या शिळा आणत असत त्यावर प्रभू श्री रामरायांचे नाव लिहून नल आणि नील ते पाण्यात टाकत असत आणि त्या शिळा तरंगत असत. आता ह्या कथा वेगवेगळ्या आहेत, पण त्यातील सार घेतलं तर एकच आहे की ते दगड पाण्यावर तरंगले. याबद्दल अजूनही एक कथा सांगतात की त्या शिळांवर, त्या दगडांवरती श्रीराम असं लिहून ते दगड पाण्यात टाकत होते आणि रामरायांच्या नावाचे सामर्थ्यच एवढे मोठे आहे की ते दगड त्या पाण्यावर तरंगले. आणि अशी अजून एक कथा आहे की रामरायाने जेव्हा पाहिले की आपले नाव लिहिलेले दगड ह्या पाण्यात तरंगत आहेत, तेव्हा रामरायाने विचार केला का मग मी जर माझ्या हाताने दगड सोडला तर तो नक्कीच तरंगेल. आणि प्रभू श्री रामरायांनी एक दगड उचलला आणि पाण्यात टाकला. त्याबरोबर काय झालं असेल? अहो, तो दगड पाण्यात बुडाला की हो. आणि हे सर्व हनुमंतरायांनी पाहिले आणि हनुमंतराय रामरायांजवळ आले आणि त्यांना म्हणाले, राम से बडा राम का नाम. प्रभू रामरायांच्या नावाची शक्ती एवढी मोठी आहे की दगड देखील पाण्यावर तरंगले हो. तर हा सेतू 5 दिवसांमध्ये 100 योजन लांब असा सेतू बांधला गेला. आणि सेतू हा बांधताना सर्व वानर गाणे गात होते. कुठले गाणे? सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे. आणि सर्व वानरांनी अत्यंत उत्साहाने तो सेतू बांधून पूर्ण केला. आणि ह्या सेतूवरून चालत ही सर्व वानर मंडळी, आपले प्रभू श्री रामराया, लक्ष्मण हे सर्वजण लंकेत येऊन पोहोचलेले आहेत. आणि आता युद्धाची पूर्ण तयारी सुरू झाली आहे. आणि युद्धाची तयारी पूर्ण झाल्यानंतर युद्ध कशा प्रकारे सुरू होते हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. इथे आपला श्री रामकथा सप्ताहातील 6वा दिवस पूर्ण होत आहे आणि पुढच्या भागापासून आपला 7वा दिवस सुरू होईल. रामकथा सप्ताहातील 7वा दिवस सुरू होईल. तर बोला, आज आपण इथेच थांबूया. बोला Jai shri ram.